नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. थोडक्यात या घराबद्दल माहिती बघूया. हे घर आहे थ्री बी एच के, खाली हॉल, बेडरूम, किचन आणि वरती दोन बेडरूम असं थ्री बी एच के घर आपल्या सरस्वती नगरमध्ये आहे. सरस्वती नगर ही शेगाव नाकापासून अगदी अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरावर स्थित आहे. आपल्या शेगाव नाक्यावरील फेमी कॉलेजच्या बाजूला बॅकसाईडला असलेलं एन एस एस ऑफिसपासून पन्नास ते शंभर मीटर अंतरावर हे घर आहे. घराच्या आत आलो असता घराच्या हॉलमध्ये दोन रॅक्स केलेले आहे. फर्निचर आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी. हा हॉल आहे. हा समोर असलेला वरंडा आहे. यामध्ये आपल्याला समोर लोखंडी गेट, वर जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे लोखंडी, आणि बाजूला विहीर आहे, बघू शकता. या विहिरीमध्ये भरपूर पाणी आहे आणि घराच्या शेवटी मागे जाण्यासाठी एक बोळ पण दिलेला आहे. तर बघूया, ही बोळ आहे. या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग करता येते. हा घराचा मागचा भाग आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम दिसतं आपल्याला. ही जी बोळ आहे अडीच तीन फुटाची बोळ आहे आणि हा वॉशिंग एरिया. हे किचन आहे. किचनमध्ये फर्निचर केलेलं आहे यांनी, बघू शकता. किचन रॅक्स, बेसिन आहे, एक सागवान दरवाजा आहे किचनमध्ये. किचनला लागून बेडरूम येते, बघू शकता. ही बेडरूम आहे आणि बेडरूमलाच लागून फ्रंटला एक हॉल येतो आणि बेडरूममध्ये पण फर्निचर केलेलं आहे, बघू शकता. बेडरूममध्ये पण दोन रॅक्स काढलेले आहे. बेडरूममध्ये पण एक सागवान दरवाजा बसवलेला आहे. हे रॅक्स आहे एक पहिली आणि ती दुसरी बाजूला दिसत आहे. वरती बघू शकता, वरती पण फर्निचर केलेलं आहे यांनी. जवळपास संपूर्ण घरामध्ये फर्निचर केलेलं आहे आणि फर्निचरसहित हे घर विक्रीला आहे. या घराची किंमत त्रेचाळीस लाख रुपये फायनल इतकी सांगितली आहे मला. तर हा हॉल आहे. आता वरती आलो आहे. वर जाण्यासाठी पायऱ्या आहे ज्या की बाहेरूनच आहे. वरती आल्यावर ॲज it is आपल्याला पाहायला मिळेल, पण वरती दोन दोन बेडरूम आहे. हा पोर्च आहे सुरुवातीचा. ही बोळ आहे अडीच फुटाची आणि वरती दोन बेडरूम आहे. तर बघूया आतमध्ये जाऊन. खूप मोठा असा पोर्च आहे. जवळपास एक रूम बसेल इतकी या ठिकाणी पोर्च रिकामा आहे.
हा सुरुवातीची बेडरूम आहे किंवा हॉल पण म्हणू शकता याला. या ठिकाणी एक रॅक दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी समोर चार बाय सहाची खिडकी आहे. या ठिकाणी प्रिंटेड वॉल कलर केली आहे आणि हे सेकंड बेडरूम आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत, किचन म्हणून पण या ठिकाणी आपण यूज करू शकतो. या ठिकाणी शेवटी जाण्यासाठी दरवाजा दिलेला आहे आणि एक आणि दुसरा पण असे दोन सज्ज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अशा प्रकारे हे थ्री बी एच के घर आहे. या घराची किंमत त्रेचाळीस लाख रुपये इतकी आहे. शेगाव नागाव नाका परिसर, सरस्वती नगर या ठिकाणी आपल्याला घर पाहायला मिळते. धन्यवाद.